कोणी की भुलली नारी विकिता गोरस घ्या म्हणे हरी. त्या गोपिकेच्या जीवनातला जो अनुभव होता ना तो यथार्थ स्वरूपाचा अनुभव होता. आणि ती गोपिका त्या ठिकाणी दही दूध विकायला गेली होती, परंतु दही दूध विकायला गेली असताना सुद्धा ती दही घ्या दूध घ्या असं म्हणत नव्हती. मग काय म्हणत होती? विकिता गोरस घ्या म्हणे हरी, कोणी एकी भुलली नारी. या ठिकाणी महाराज म्हणतात ती नारी भुलली. भुलण्याचे काही कारणं सांगितल्या जातात. माणसं व्या विषयाने काही माणसं भुलल्या जातात, काही भ्रमाने भुलल्या जातात, काही कामनेने भुलल्या जातात आणि काही माणसं प्रेमाने भुलल्या जातात, काही माणसं विषयाने भुलल्या जातात. माणसं कामनेने भुलल्या जातात. कामनेने भुलण्याचं उदाहरण काय? ब्रह्मा कन्येशी धरू जाय, हे कामनेने भुललेलं उदाहरण आहे. काही माणसं भ्रमाने भुलल्या जातात, माणसं भ्रमाने भुलल्या जातात, काही माणसं विषयाने सुद्धा भुलल्या जातात. विषयाने माणसं भुलल्या जातात. विषयाने माणसं कशी बोलतात सांगेल, एक उदाहरण सांगून पुढं जाईल. काय झालं, एका गा जुना काळ आहे आणि दोन गावं शेजारी शेजारी होते. एका गावात ब्राह्मण होता आणि एका गावात न्हावी होता. ज्या गावात न्हावी होता त्या गावात ब्राह्मण नव्हता आणि ज्या गावात ब्राह्मण होता त्या गावात न्हावी नव्हता. काय झालं, ज्या गावात न्हावी होता त्या गावात ब्राह्मणाचं काम पडलं आणि ज्या गावात ब्राह्मण होता त्या गावात न्हाव्याचं काम पडलं. दोघंही निघाले, जाण्यासाठी निघाले आणि निघाल्याच्या नंतर त्या गावाच्या शिवेवर एक वडाचं मोठं झाड होतं. दुपारची वेळ झाली, दोघंही एकाच वेळेला त्या झाडाखाली येऊन बसले आणि बसल्याच्या नंतर तो न्हावी बसला, ब्राह्मणही बसले. दोघांनी आपल्या पिशव्या त्या ठिकाणी ठेवल्या आणि ठेवल्याच्या नंतर झालं काय झालं काय त्या न्हाव्याला रोजची सवय होती. न्हाव्याने काय केलं, त्या ठिकाणी आपली तंबाखू काढली, ती तंबाखू आपल्या हातावरती मळली, त्यातल्या बिया बिया बाजूला काढल्या, त्या ठिकाणी ते कापड ओलं केलं, त्या चिलीमला लावलं, त्याच्यामध्ये ती सगळी तंबाखू भरली आणि भरल्याच्या नंतर तोंडाला लावली आणि ब्राह्मण बुवाला म्हटले, ब्राह्मण बुवा कमीत कमी बॉयलर पेटवायचं काम करा तुम्ही, नाही तुम्हाला तर बॉयलर पेटवायचं काम करा. त्या ठिकाणी त्या न्हाव्याने चिलीम तोंडाला लावली आणि ब्राह्मणाने ती चिलीम पेटवली. चिलीम पेटवल्याच्या नंतर न्हाव्याला सवयच होती, न्हाव्याने चिलमीचा झटका मारला, न्हाव्याला ब्रह्मानंदी टाळी लागली त्या ठिकाणी. तो तो आनंद काय वेगळाच होता महाराज त्यांना. <laughs> न्हावी त्या ठिकाणी आणि न्हाव्याला तो अनुभव घेतला. त्यावेळेस त्याच ठिकाणी तो ब्राह्मणही होता. न्हावी म्हटला, ब्राह्मण बुवा घ्या ना तुम्ही पण, घ्या ना तुम्ही पण. त्या ब्राह्मणाला वाटलं पुरणपोळीचा आनंद तर आपण रोजच घेतो, याचा आनंद घेऊन पाहू. म्हणून त्या ब्राह्मणाने ती चिलीम घेतली आणि चिलीमचा जसा झटका मारला, काय करावं काय सांगावं तुम्हाला, तो ब्राह्मण होता भुलल्या गेला. कारण व्यसन होतं ना, व्यसनाने तो ब्राह्मण भुलल्या गेला. ब्राह्मण व्यसनाने ज्यावेळेस भुलल्या गेला त्यावेळेस त्याला काहीही कळत नव्हतं. तेवढ्यात आवाज दिला, म्हटले ब्राह्मण बुवा चला, न्हावी बुवा चला, उशीर झाला. म्हटले उशीर झालाय, चला लवकर चला, लवकर चला. म्हटल्याच्या नंतर त्या ठिकाणी आता त्या ब्राह्मणाने चिलीम ओढली होती, त्यामुळे तो ब्राह्मण देहावरच नव्हता. चलता गडबडीमध्ये गडबडीमध्ये उठण्याच्या गडबडीत झालं काय, ब्राह्मणाची पिशवी न्हाव्याने उचलली आणि न्हाव्याची पिशवी ब्राह्मणाने उचलली. दोघं गेले, गेल्यावर पाहिलं ब्राह्मणाला सत्यनारायण करायचा होता, त्यांनी पिशवीत हात घातला, वाटी वस्तारा हाताला लागला. विठाला विठाला. हे व्यसनाने भुलले जातात माणसं, कामनेने भुलल्या जातात, विषयाने भुलल्या जातात आणि माणसं भ्रमाने सुद्धा भुलल्या जातात. भ्रमय भ्रम रज्जू सर्पाकार भासी येले जगडंबर, जे ज्याच्यावर नाही ते त्याच्यावर भासणं हा भ्रम आहे. हे जगत नसून हा जगत भास आहे. हे जगत आपल्याला फक्त दिसतं, हा त्याचा भास आहे. माणसं भ्रमाने भुलल्या जातात आणि सगळ्यात शेवटी सांगते सांगितलं जातं माणसं प्रेमाने सुद्धा भुलल्या जातात, माणसं प्रेमाने भुलल्या जातात. त्या गोपिकेंचं भगवंतावरती प्रेम होतं. गोपिका कामनेने भुलल्या नव्हत्या, गोपिका व्यसनाने भुलल्या नव्हत्या, गोपिका भ्रमाने भुलल्या नव्हत्या. मग गोपिका कशाने भुलल्या होत्या? तर गोपिका भगवंताच्या प्रेमाने भुलल्या होत्या. भगवंतावर गोपिका निरतिशय स्वरूपाचं प्रेम करत होत्या. गोपिका भगवंतावर किती प्रेम करत होत्या, किती प्रेम करत होत्या सांगून जाईल मी. ज्यावेळेस भगवान परमात्मा भगवान परमात्म्याने उद्धवाला सांगितलं, म्हटले उद्धवा जा रे गोकुळामध्ये आणि माझ्या गोपिकेंचं काय चाललंय ते पाहून ये. उद्धवाला हे काम जरा हलकं वाटलं, कारण उद्धव म्हटला मी एवढा मोठा ज्ञानी आणि त्या गोपिका त्यांचा विचारसागर झाला नाही, वृत्ती प्रभाकर झाला नाही, त्यांना ब्रह्म म्हणजे काही कळत नाही, त्यांची समजूत काढायला मला पाठवलं मला पाठवलं. हा अज्ञानी म्हटल्या गोपिका. त्यावेळेस भगवान परमात्म्याने सांगितलं नाही उद्धवा तुलाच गेलं पाहिजे. आता भगवंताची आज्ञा होती म्हणून तो उद्धव गोपिकेंची समजूत घालण्यासाठी निघाला. निघाल्याच्या नंतर तो उद्धव ज्यावेळेस गोकुळाच्या सीमे सीमेपर्यंत आला ना, सीमेपर्यंत आल्याच्या नंतर एका गोपिकेने पाहिलं आणि सांगितलं, म्हटलं बघ राधे आलाय तो, आलाय तो, आलाय तो. त्यावेळेस त्या राधेने मान वरती केली आणि सांगितलं, पाहिलं आणि राधेने परत मान खाली केली आणि सांगितलं तो नाही म्हटले, दुसराच कोणीतरी, दुसराच कोणीतरी. त्यावेळेस त्या गोपिका म्हणतात अरे त्याच्यासारखाच दिसतोय, त्याच्यासारखेच केस आहेत, त्याच्यासारखेच भाऊ आहेत, त्याच्यासारखाच रथ आहे. त्यावेळेस राधेने दिलेलं उत्तर अत्यंत सुंदर आहे. राधा म्हणते तो जर असताना मान खाली करून आला असता, हा कोणीतरी अभिमानी आहे, अभिमान दूर करण्यासाठी देवाने आपल्याकडे त्याला पाठवलेले. अरे ज्याचं कर्ज असतं ना आणि ज्याच्यावर असतं त्याच्याकडे जात असताना माणूस ताट मानेने कधी जात नसतो, मान खाली करून जात असतो. राधा म्हणते आपलं कर्ज आहे त्याच्यावर, तो ताट मानेने कसा येऊ शकेल आपल्याकडे? हा कोणीतरी अभिमानी आहे, अभिमान घालण्यासाठी देवाने आपल्याकडे पाठवले. तो उद्धव ज्यावेळेस आला, उद्धव आल्याच्या नंतर उद्धवाने त्या गोपिकेंची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, परंतु गोपिकेंची समजूत तर उद्धवाकडून काही निघलीच नाही गड्या. परंतु उद्धवच त्या गोपिकेंच्या प्रेमामध्ये, गोपिकेंच्या भक्तीमध्ये एवढा तल्लीन झाला, एवढा तल्लीन झाला, एवढा तल्लीन झाला आणि गोपिकेंचे भक्ती पाहून तो उद्धव ज्यावेळेस परत मथुरे द्वारकेमध्ये भगवंताकडे आला ना, त्यावेळेस भगवंताकडे पाहून तो उद्धव म्हणतो, देवा माझं काहीतरी पूर्वजन्मीचं पाप की मी तुझा तुझ्या कुळामध्ये जन्माला आलो. उद्धव काय म्हणतो, माझं काहीतरी पूर्वजन्मीचं पाप की मी तुझ्या कुळात जन्माला आलो. मी जर पुण्यवान असतो तर या गोकुळातला एखादा दगड झालो असतो, एखादी वेली झालो असतो, एखादा वृक्ष झालो असतो. या गोपिकांच्या चरणरजाचा स्पर्श माझ्या जीवनाला झाला असताना माझं जीवन उद्धरून गेलं असतं. काय गोपिकांची भक्ती होती महाराज, गोपिकांची भक्ती एवढी सुंदर होती ना, किती भक्ती सूक्ष्म होती. सूक्ष्मतरम अनुभव स्वरूपन या भक्तीचं स्वरूप सांगितलेले, अत्यंत सूक्ष्म भक्ती गोपिकांची होती. ज्यावेळेस भगवान परमात्मा गायी चारण्यासाठी वनामध्ये जात होते आणि वनातून गायी चारून भगवान परमात्मा ज्यावेळेस सायंकाळच्या वेळेला गोकुळामध्ये परत येत होते ना, त्यावेळेस सगळ्या गोपिका भगवंताला पाहण्यासाठी त्या आपल्या घरासमोर उभ्या राहायच्या. तो भगवान परमात्मा ज्यावेळेस गोकुळामध्ये गायी घेऊन यायचा, आल्याच्या नंतर त्या गोपिका भगवंताला पाहण्यासाठी उभ्या असायच्या आणि त्या गोपिका त्या ब्रह्मदेवाला ब्रह्मदेवाकडे पाहतात. एक दिवस ब्रह्मदेवाला म्हणतात की ब्रह्मदेवा, तू आम्हाला हात दिले ही गोष्ट अत्यंत चांगली केली, तू आम्हाला डोळे दिले ही गोष्ट अत्यंत चांगली केली, तू आम्हाला कान दिले ही गोष्ट अत्यंत चांगली केली, परंतु ब्रह्मदेवा एक चूक तुझ्याकडून झाली म्हटले. काय चूक झाली म्हटले? तू आम्हाला हे जे डोळे दिले ना, या डोळ्यावरच्या ज्या भुवया दिल्या ना, त्या भुवया देऊन तू आम्हाला चूक केली म्हटले. अरे भुवई उघडझाप करण्यामध्ये जेवढा वेळ जातो ना, तेवढा सुद्धा विरह आम्हाला भगवंताचा सहन होत नाही. अटती यद्भवान नन्निकाननम त्रुटिरयुगायते त्वाम पश्यताम कुटिलकुंचलम श्रीमुखंच ते जडउदीक्षताम पश्मकोदृशा. एवढा विरह आम्हाला, एवढा पापणी उघडझाप होण्याचा विरह सुद्धा आम्हाला आमच्या जीवनात सहन होत नाही. ह्या गोपिका होत्या ना, ह्या गोपिका भ्रमाने नाही, कामनेने नाही, व्यसनाने नाही, तर गोपिका ह्या प्रेमाने भुललेल्या होत्या. विठ्ठल विठ्ठल.